धर्म, संस्कृती, संस्काराचा वारसा जपणारं धाराशिव जिल्ह्याचं एकमेव न्यूज चॅनल Namaste Dharashiv news. Dharashiv जिल्ह्यामध्ये मागील दोन दिवसापासून परतीच्या पावसाने आगमन केलेलं आहे आणि अशामध्ये आपण सध्या कळंब तालुक्यातील कनेरवाडी शिवारामध्ये आहोत. आता इथली जर परिस्थिती पाहिली तर क- शेतकऱ्याकडून सोयाबीन देखील काढणी केलेली आहे आणि त्याचं मोड जे आहेत ते आता या ठिकाणी पावसामध्ये भिजलेले आहेत. एकंदरीतच परिस्थिती पाहिली तर मागील दोन तीन व- महिन्यापासून शेतकऱ्यांनी पिकवलेलं असतं ते आता काढणी खोडणीला आलेलं असताना वरुण राजेने जी काही आता प्रकोप केलेला आहे त्याच्यामुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान होताना पाहायला मिळतंय. आपल्यासोबत शेतकरी आहेत कनेरवाडी येथील. मला सांगा, नाव सांगा तुमचं.
लक्ष्मण अच्युतराव शिंदे.
बरं, किती एकर शेती आहे आणि त्याच्यामध्ये सोयाबीन किती आहे?
एक चार एकर शेती आहे, एक एकर उडीद होता आणि तीन एकर सोयाबीन आहे. तूर सोयाबीन.
बरं, सध्याची काय परिस्थिती आहे एकंदरीत? सोयाबीन काढणीला आलेला आहे, पाऊस चालू आहे.
सोयाबीन काढणीला आलेलं आहे आणि नेमकं त्या काढणीच्या वेळेस पावसानं सुरुवात केलेली आहे, त्यामुळं पिकाचं नुकसान व्हायला लागलेलं आहे. इतकं दोन तीन महिने मेहनत करून जोमानं आणलेलं पीक आताही पावसामुळं चाललेलं आहे.
बरं, एकंदरीतच काय अडचणी येतात एकंदरीत सोयाबीन काढणी?
आणि अडचणी तर आता काय भरपूर अडचणी आहेत, पेरणीपासून अडचणी आहेत. कसं तरी कर्ज काढून ही बी खत आणलेलं असतं, फवारणी केलेलं असतात आणि नेमकं ती तोंडात घास आलेला असते आणि ती पावसानं चाललं आहे. त्यामुळे आता काढताना काय आता वरुण राजाची ही त्याच्यामुळं असं व्हायला लागलं, पाऊस भरपूर व्हायला लागला आहे.
बरं, एकंदरीतच काय मागणी असणार आहे गव्हर्नमेंटकडे?
सरकारकडे एवढीच मागणी आहे अशी मुख्यमंत्र्याकडे की बुवा सरकारनं शेतकऱ्याला काहीतरी मदत जाहीर केली पाहिजे, जेणेकरून त्याचं काहीतरी खर्च निघून जाईल, त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह भागल.
बरं, मला एक सांगा की सध्या काय कृषी विभागाकडून काय पंचनामे वगैरे काय तसं काय झालं आहे का?
काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही, सध्या तरी कुणी नाही आलेलं इथं.
तर अ, आपल्यासोबत अ, कनेरवाडीतील ही शेतकरी होते की त्यांचा आपण सध्या पाहू शकतो की अ, जे काय परतीचा पाऊस पडल्यामुळे मागील दोन दिवसापासून परतीचा पाऊस चालू आहे आणि त्यामुळे सोयाबीन काढून टाकलेलं जशास तसं शेतामध्ये भिजलेल्या अवस्थेत आता आपली आपल्याला पाहायला मिळतं आणि त्याचं प्रचंड नुकसान देखील या शेतकऱ्याला सहन करावं लागणार आहे.